55 किलोचा विशाल भंडारा तयार केलेला आहे. खरं तर मागच्या वेळी 4444 किलो झाला आणि म्हणून यावेळी भाविकांची गर्दी पाहता आणि या ठिकाणी श्रद्धा बघून या ठिकाणी 5555 किलोचा महाप्रसाद केलाय. आज या ठिकाणी तुम्हा सर्वांचं लाडके व्यक्तिमत्व आदरणीय शरददादा सोनवणे आपल्या ठिकाणी भावना व्यक्त करतात. आदरणीय शरददादा सोनवणे.
अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत आई तुळजाभवानीच्या पलंगाचा उत्सव अतिशय थाटामाटामध्ये या ठिकाणी संपन्न होतो. नारायणगाव नगरी म्हणजे एक मंतरलेली नगरी आहे, मंतरलेली. या नगरीमध्ये मी नेहमी उत्साह पाहतो, जाज्वल्य पाहतो, क्रांती पाहतो, जोश पाहतो. हे तुम्ही सगळी मंडळी करताय, थकत नाही, लढताय आणि लढाईची ऊर्जा तुमच्यामध्ये येते आहे. साक्षात देवीचा वास येत आहे, कारण ती मुक्ताई तुमच्या पाठीशी आहे. आई तुळजाभवानी म्हणजे स्वराज्याचा आराध्य दैवत आहे आणि या सगळ्या असलेल्या ऊर्जेला जी व्यवस्थेची उंची तुम्ही मंडळी देताय, एवढं मोठं जोरात स्वागत केलेलं आहे. मी आल्यानंतर पाहत होतो, इतकं सुंदर तुमची आरस आहे ताई इथे, अतिशय नेत्रदीपक. म्हणजे अशी आरस मला पलंगाची फार दुसऱ्या इतर गावात पाहायला मिळत नाही. शिवाय तुम्ही आजचं जे अन्नप्रसादालय उभं केलंय ते सुद्धा सगळ्यांसाठी भंडारा मोफत आहे. म्हणजे तुमच्या सगळ्यांना ही जी ऊर्जा आहे, ही जी ताकद आहे, ही धर्मव्यवस्थेच्या निमित्ताने एक आदर्श असलेली दिशा आणि आपल्या देवदेवतांना मानलं पाहिजे, त्यांचा आशीर्वाद घेतला पाहिजे आणि त्यांच्या चरणी ठाई ठाई आपण नतमस्तक व्हायला पाहिजे. अशा पद्धतीची भावना भक्तगण आपल्या सर्वांची आहे. मी आल्यावर पाहिलं किती गर्दी प्रचंड. एक तर महिलांच्या ज्यावेळेला ते अंगामध्ये येतं आणि ते संचारतं, ते स्वतःला देवीच्या रूपामध्ये पाहतात. अशा वेळेला महिला भगिनीचा एक वेगळा आराध्य शक्ती, आराध्य ताकद ही पाहायला मिळते. ही आदिशक्ती आहे आणि आदिशक्ती ज्यावेळेला उभी राहते त्यावेळेला या भारत मातेला एक वेगळ्या पद्धतीच्या व्यवस्थेचा सन्मान मिळतो. या जगामध्ये अनेक देश आहे बाबू भाऊ, अनेक देशांना राष्ट्र म्हटलं जातं, किंबहुना त्याला पुरुषार्थाने बोलवलं जातं. पण या अख्ख्या जगामध्ये माऊली शेठ फक्त एवढंच आहे की आपल्या भारताला भारत माता म्हटलं जातं. एकमेव माता भारत माता. म्हणजे या भारत माताला जननी म्हटलं जातं. जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. या भारताच्या व्यवस्थेला एक संस्काराची उंची आहे आणि ती उंची खरं तर तुमच्या आमच्या या सगळ्या भक्त व्यवस्थेशी जोडली गेलेली आहे. आज या ठिकाणी आदरणीय माऊली शेठ असतील, शुभदा मॅडम असतील, आमच्या सरपंच आदरणीय आमचे कायमस्वरूपी आमदार बाबूभाई पाटे असतील, सूरज भाऊ वाजगे असतील आणि तमाम माझे सहकारी करते, एकाचं नाव घ्यावं, पलंगाचे सगळे अध्यक्ष, उपाध्यक्ष, मंडळ, आपल्या सगळ्यांचा मनापासून कौतुक करतो. आणि नारायणगाव बहारदार राहिलेले, मला आनंद वाटतो. नारायणगाव मध्ये आलं ना संतोष दादा, मला एवढा आनंद होतो नारायणगावमध्ये. नारायणगावची एक वेगळीच मांडणी आहे तालुक्यामध्ये आणि तुम्ही भाव खायच्या लायकीचे सगळे आहेत, चांगले आहेत, एकजूट आहे, आम्हाला आनंद होतो. त्यामुळे आपण असेच राहा, आनंदी राहा, सोज्वळ राहा, चांगले राहा. या तालुक्याच्या असलेल्या व्यवस्थेची उंची, अरे एवढा मोठा प्रवेशद्वार बनवलं तुम्ही, महाद्वार छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने महाद्वार बांधलाय. तिथेच उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये शिवरायांचा गवगवा झालाय आणि हे मान नारायणगावकरांनी मिळवलेला आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून आम्ही म्हणतो की तुम्हाला भाव खायचा अधिकार आहे. आपल्या सर्वांना उदंड आयु आरोग्य लाभावं, आमचा शेतकरी खुशाल व्हावा, त्याच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर व्हाव्या. आईला मी साकडं घालतो आणि आपल्या सर्वांना उदंड आयु आरोग्याच्या मनोकामना व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
नंतर काय, आणि दादांनी एखाद्या माणसाकडं समोरच्याच्या मोठेपणा मान्य करण्याची जी वृत्ती असते ते मला वाटतं दादा असतील, आमचे माऊली शेठ आहेत, हे फार कमी लोकांकडे असतं. काही लोक आमची नारायणगावमध्ये राहतात, नारायणगावमध्ये वावरतात, परंतु त्या लोकांना मात्र या गोष्टी आमच्या कळत नाहीत, ते त्यांना जमत नाहीत. असो, आजचा राजकीय विषय नाही. आज आई मुक्ताईच्या प्रांगणामध्ये, आपल्या आई मुक्ताईच्या खरं तर नारायणगावमध्ये आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई तुळजाभवानी तिचा प्रवेश इथं होतोय. आणि त्या प्रवेशासाठी मग सगळेच ताते असतील, आमचे पप्पू शेठ असतील किंवा ही सगळी मान्यवर मंडळी असतील, या सगळ्या महेश असत, खरोखर आमचे दळवी साहेब असतील, सुदीप पप्पू शेठ म्हटलं ना दादा, पप्पू शेठ, हा तो तिकडे लांब जाऊन उभा राहील. नाही नाही, येईन तो कुठं जातोय, त्याला काय पर्याय नाही, आपलंच आहे, त्याला काय आपण बरोबर घेऊन जाणारच आहे त्याला. अशा सगळ्या मंडळींच्या वतीने दादा असतील, माऊली शेठ असतील, आलेल्या सर्व मान्यवरांचं मनापासूनच आभार व्यक्त करतो, स्वागत करतो. खरं तर आई मुक्ताईची कृपा आहे, छत्रपतींचा आशीर्वाद आहे आणि ते जोपर्यंत आहे दादा तोच जोश, तोच जल्लोष, तोच उत्साह आणि तीच हा, तीच संस्कृती ही आपण आपल्याला टिकवायची. या माध्यमातून नारायणगावसाठी आपण सगळी मंडळी काम करता, हे आपल्या सगळ्या मनापासूनचा आभार व्यक्त करतो आणि पुढील वर्षही यापेक्षा मोठ्या उत्साहाच्या वातावरणात आपण हा सगळा कार्यक्रम पार पाडू. मी पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी चौक मित्रमंडळाचं मनापासूनचं आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. खरं तर गेल्या शेकडो वर्षाची ही परंपरा साधारणतः 12व्या शतकापासून आई तुळजाभवानी मातेचा हा पलंग उत्सव आपल्या या पंचक्रोशीमध्ये संपन्न होत असताना तालुक्याचे 7-8 ठिकाणी पलंगाची दर्शनाची सोय होते, किंबहुना दर्शनाला पलंग येतो. त्यापैकी मला वाटतं आजचा हा नारायणगावचा पलंग उत्सव आणि विशाल भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. या निमित्तानं उपस्थित आदरणीय शरददादा सोनवणे, आपल्या गावच्या सरपंच शुभदाताई, आदरणीय बाबू भाऊ, आदरणीय सूरज भाऊ, संतोषदादा, संतोष भाऊ दांगट, या पलंग उत्सव समितीचे सगळेच सहकारी मित्र, अनिल तात्या आणि आपले सगळे सहकारी मित्र महेश भाऊ वालझाडे, पप्पू भाऊ कसाबे, सगळे जंगम सगळेच सहकारी. खरं तर हे एकट्याचं काम नाही. आपल्या तालुक्यामध्ये मला वाटतं निमदरीला पहिल्यांदा पलंग आता यावर्षी निमदरीला दर्शन झालं, जुन्नरला झालं, हापूसबाग आणि कुमशेतचं दर्शन राहिलं. पण आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं आई तुळजाभवानीच्या या पलंगोत्सवाचं दर्शन घेता आलं आणि आपल्या सगळ्यांचं दर्शन करता आलं, त्याबद्दल स्वतःला मी भाग्यवान समजतो. गेल्या अनेक वर्षाची ही परंपरा आपण नारायणगावकर मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये, आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न करत असतो. मग त्या पलंगाची मिरवणूक असेल, आताचा हा जो आरतीचा उत्सव असेल, या सगळ्यामध्ये सहभागी होता येऊन निश्चितपणाने एक वेगळा आनंद निर्माण झाला. आदरणीय शुभदाताईंनी, सरपंचताईंनी सांगितलं, छत्रपती शिवरायांना स्वराज्याची जी ताकद दिली, जी ताकद मिळाली, जी तुळजाभवानीची तलवार मिळाली, त्यामुळं खरं तर आज आपण सारेजण छत्रपती शिवरायांचा जय जयकार करू शकतो. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य उभं करताना आई तुळजाभवानी मातेला आपलं आराध्य मानून त्या दृष्टीनं पुढच्या वाटचालीमध्ये आई तुळजाभवानीचा नेहमीच या ठिकाणी त्यांना तुळजाभवानी पावन झालेली आहे. खरं तर हा पलंगोत्सव संपन्न होत असताना गेल्या 25 वर्षापासून अनिल तात्यांनी सांगितलं त्याप्रमाणे मोफत लंगर या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रमही आपण सगळी मंडळी मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न करता. आपल्या सगळ्यांना मनापासूनच्या धन्यवाद देत असताना आई तुळजाभवानी मातेच्या चरणी एकच प्रार्थना करतो, या परिसरातील नाही तर अवघ्या महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांचं सगळं जीवन सुखमय संपन्नतेचं जावं. आणि आई तुळजाभवानीला दुसरी प्रार्थना, तुझी सेवा करण्यासाठी या सगळ्या तुझ्या भक्तांना निरोगी निरामय आयुष्य लाभू दे, अशा प्रकारची आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो.
तुळजाभवानी माता पलंग उत्सव व भव्य विशाल भंडारा निमित्त सर्व जमलेले नारायणगावकर तसेच सर्व भाविक भक्त ज्यांच्या माध्यमातून आज हा कार्यक्रम पार पडतोय त्या आयोजकांचे मनापासून आभार. त्याचप्रमाणे आपल्या अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत किंवा भारताचे म्हटलं तरी चालेल, शिवाजी महाराज यांना, छत्रपती शिवाजी महाराज यांना ज्या शक्तीकडून किंवा ज्यांचं जे प्रेरणास्थान आहे ते म्हणजे आपली आई तुळजाभवानी, त्यांच्या शक्तीने प्रेरित होऊन स्वराज्याचं स्थापन करण्यासाठी त्यांना दृष्टांत देऊन तुळजाभवानीने एक शक्ती किंवा तलवार स्वरूपात अशी आख्यायिका देखील आहे. तर अशा आपल्या तुळजाभवानी समोर आज नतमस्तक होताना खरं तर खूप ऊर भरून आला आणि हे जे वातावरण आहे भक्तिमय मंगलमय, या वातावरणात रममाण झाल्यासारखे वाटले. आणि तसेच तुळजाभवानीच्या चरणी आज प्रार्थना करू इच्छिते की आपलं नारायणगाव किंवा अखंड भारत जो आहे तो परत एकदा पॅन्डेमिकच्या किंवा कोणत्याही रोगराईच्या विळख्यात न येता सर्वांना निरोगी आणि आरोग्यदायी आयुष्य लाभो अशी आज त्या तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करते आणि थांबते. धन्यवाद.
आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या प्रसिद्धीच्या माध्यमातून सन्माननीय अशफाकभाई पटेल आणि जुबेरभाई शेख आपल्या विनंती या ठिकाणी यावा पलंग उत्सव समितीच्या वतीने आपल्या या ठिकाणी तुझे सन्मान होतोय. या ठिकाणी एक झुंजार पत्रकार म्हणून ते नावलौकिक झाले. मी आदरणीय अशफाकभाई पटेल आणि जुबेरभाई शेख यांचा या ठिकाणी सन्मान करतो. मी मंडळाचे अध्यक्ष आदरणीय महेशजी वातडे यांना विनंती करेन, त्याचबरोबर अशफाकभाईंना विनंती करेन आपल्या ठिकाणी सन्मान होतोय.
लगेचच
कार्तिकी नितीन भालेराव या भाविभक्ताकडून 51 रुपयाची देणगी आलेली आहे.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. समुद्र वसने देवी पर्वतस्तन मंडले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी सार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवामी सहितं नमामि. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची
भावनापूर्ती जय देव जय देव.
रत्नखचित भरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, झडती नुपुरे करणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, आसरा माझा वाटता हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. नवनवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, पावन सुंदर मस्तकी माळा, हे दुनिया जळ निर्मळ वाहे धुळधुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावाती ओ वाळू तुझ भरपूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, तिचे उधळण चितकंठ निळा. ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावाती ओ वाळू तुझ भरपूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन केले, कामाची औचिक हलहल सापडले, आसुर प्राण प्राशन केले. नीलकंठ नाव प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावाती ओ वाळू गौरा. जय देव जय देव. कोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल टिळक रामदासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावाती ओ वाळू भरपूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्गण भारी तुझविन संसारी, नाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी. हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी महादेवी महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी. सुरवरी वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवन भवानी पाहता तुझ ऐसे नाही, जाई समले परंतु न बलवे काही. काही विवाह करिता पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे भाविस लवलाही. जय देवी महादेवी महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी. सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्नवदने प्रसन्न होती निजदाचा,
केशापासून सोडी युक्तापासून सोडी सोडी व पाशा.
अंबे तुझ वाचून कोण पूर्वीराजा. सुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी.
बरोबर देता संजीवनी जय देवी जय देवी.
तुझी ओवाळू काया माता जगदंबा,
ज्यांनी आत्ताच्या गीत गाण्याचा कार्यक्रम ठेवला तुळजाभवानीचा जागर, तर मंगेश पाखडकर यांचा सन्मान या ठिकाणी दादांच्या हस्ते होतोय. कृपया मंगेश भाऊ या ठिकाणी या. थांबा माऊली. त्याचप्रमाणे सतीश लालजी दळवी यांचाही सन्मान तुमच्या हस्ते व्हायचा आहे. माऊलीशी या येतो. त्याचप्रमाणे आमचे मेजर घोडके यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. सतीश दादांच्या हस्ते या ठिकाणी मंगेशजी पाखडकर यांचा सन्मान होतोय. सत्कार झाल्यानंतर कृपया पुन्हा आपल्या स्थानावर प्रतापन करायचे या. ज्यांनी अतिशय सुंदर असं कलेक्शन या ठिकाणी केले, आमचे हरिचंद्र दळवी सर यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. काही क्षण आपले घेतोय. सर बसा तुम्ही खाली, तुमचा खाली सन्मान करतोय, बसा. तर माऊली शेट्यांचा सन्मान करा सरांचा. मगाशी मी चुकून धनंजय बोललो, हे अविनाश काणे हे चुकून चूक दुरुस्त करतो. अतिशय कधी बोलतात त्याबद्दल थोडंसं सॉरी. दादा, आपल्या समाजाचे हे फार मोठे दातृत्व आहे आणि तेली समाजाचे ज्या ज्या ठिकाणी काम असतं त्या ठिकाणी उभे असतात. धन्यवाद.
होतोय. चला, मुळीच नव्हतं फेम सुप्रसिद्ध गायिका चित्राताई नलावडे यांचा सन्मान आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या वतीने संपन्न होतोय. त्याचप्रमाणे पिचली माझी बांगडी फेम गायत्रीताई शेलार आपल्याला विनंती आहे. चला, त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या पटलावरती आपली लोकसंस्कृती लावणी टिकून ठेवण्याचं काम स्वर्गीय विठाबाई नारंगावकर यांच्यानंतर जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय सीमाताई बोटे आहेत. ताईंचाही सन्मान या ठिकाणी खरं तर होतोय.
कसं सांगू तुला बाबा आई ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला झुरणीला. कसं सांगू तुला बाबा आई ग, तुझ्यासाठी जीव लागला झुरणीला.
तुझ्यासाठी अंबाबाई किती तडफडावं, धडधड करत काळीज तुला हे कळावं.
धडधड करत काळीज तुला हे कळावं. धडधड करत काळीज तुला हे कळावं.